सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो? लोणी सारच तिकडं पड, इथं भुकेन जीवाडा जड. लोणी सारच तिकडं पड, इथं भुकेन जीवाडा जड. दुकानवाले दादा, आमचा आटा कुठं आहे हो? सांगा आटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो?
आजचा हा मोर्चा आपल्याला माहित आहे, जरांगे पाटलांनी जो मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मोठ्या प्रमाणात मोर्चा काढला होता आणि शासनाचा एक 26 जानेवारीला आणि 27 फरवरीला राजपत्र निघलं. त्या राजपत्रामध्ये सर्रास उल्लेख आहे की सगळे सोयरे, सगळे सोयरे म्हणजे एखाद्याच्या ब्लड रिलेशनमध्ये येणारे, त्यांच्या सगळ्यांनाच हा कुणब्याचं प्रमाणपत्र हे सरसकट देण्यात येईल. तर आमचा मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी अजिबात विरोध नाही, मात्र कुणब्याच्या आरक्षणांना कुठेही धक्का लागता ते आरक्षण मराठ्यांना गेलं नाही पाहिजे, त्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं. कारण आपल्याला माहित आहे कुणब्यामध्ये म्हणजे ओबीसीमध्ये साधारणतः 395 जाती या वर्ग होतात आणि आमचं आरक्षण हे आम्हालाच पुरेसं नाही आहे. त्याच्यामुळे आमच्यातून आरक्षण जर का कोणाला देत असेल तर त्या गोष्टीसाठी आम्ही मान्य करणार नाही. त्यांना मराठ्यांना द्यायचं आहे तर तुम्ही स्वतंत्र आरक्षण द्या. याच्यासाठीच आजचा हा मोर्चा आम्ही चंद्रपुरातले सगळे ओबीसी बांधव, यात OBC, SC, VJNT आणि SBC असे सगळ्या प्रवर्गात येणाऱ्या सगळ्यांनी हा विराट असा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे.
तर हा महामोर्चा संविधानाच्या रक्षणासाठी आहे. बहुजनांना गुलामगिरीतून गुलामगिरीच्या वाटेवर घेऊन जाणारे सरकार आहे, त्या सरकारच्या विरोधातला हा आक्रोश आहे. हा मोर्चा म्हणजे OBC, SC, ST या बहुजन समाजातील लोकांच्या संविधानिक हक्काच्या संरक्षणासाठी निघालेला मोर्चा आहे. या देशाला हुकुमशाहीतून वाचवण्यासाठी मोर्चा आहे. या देशातील बहुजनांच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी मोर्चा आहे. आणि याही पलीकडे जाऊन या मोर्चाचा उद्देश या देशातील संविधान टिकावं, म्हणजेच लोकशाही टिकावी आणि हुकुमशाहीचा अस्त व्हावा, हुकुमशाही प्रवृत्ती नष्ट व्हावी आणि जे हुकुमशाही प्रवृत्ती दिल्लीच्या गादीवर बसलेली आहे त्यांना सत्तेतून खाली खेचावं, यासाठी हा बहुजन समाजाचा मोर्चा निघालेला आहे.
जे जे सगळेजण लोक इकडे उपस्थित झालेले आहेत ते आमच्या हक्कासाठी झालेले आहेत. कुठे ना कुठे संविधानाला संपवायचा प्रयत्न चालू झालेला आहे या सरकारच्या माध्यमातून. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आमचं OBC, SC, ST या सगळ्या प्रवर्गाचं आरक्षण कुठे ना कुठे संपवायचा प्रयत्न चालू झालेला आहे. आणि त्याच अनुषंगाने त्याच याच्याने जन आक्रोश मोर्चा हा काढण्यात आलेला आहे. आणि हा महामोर्चा हा नक्कीच दिल्लीच्या केंद्रापर्यंत पोहोचेल, महाराष्ट्राच्या गल्लीपर्यंत पोहोचेल, पण दिल्लीपर्यंत सुद्धा पोहोचेल. कारण की असं कसं हे लोक येतात आणि आमचं आरक्षण आमच्याकडून हिरावून घेतात, हा प्रश्न आज खरा म्हणजे मुळाचा आहे.